स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 29 एप्रिल रोजी महेश गुप्ता यांच्या घरी धाड टाकून तब्बल 2,14,000 रुपयांचा सुगंधित तंबाखूचा साठा जप्त केला. तपासात कुख्यात तंबाखू तस्कर जयसुख ठक्कर यांच्याकडून तंबाखू आणल्याचे समोर आल्याने दोघांवरही अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम अन्वये रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणी महेश यास अटक केली. मुख्य सूत्रधार जयसुख ठक्कर फरार आहे. सुगंधित तंबाखू विक्रीवर बंदी असतानाही जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखूची तस्करी होत आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला महेश गुप्ता यांच्या घरी सुगंधित तंबाखू असल्याची माहिती मिळाली. पथकाने त्यांच्या घरी धाड टाकली असता ईगल हुक्का, सुगंधित तंबाखू, हुक्का सुगंधित तंबाखू असा तब्बल 2,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्याची विचारणा केली असता जयसुख ठक्कर यांच्याकडून तंबाखू आणल्याचे समोर आल्यावर त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला.